हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर नाही म्हटलं तर 10:30 वाजलेत. तर आज आहे संडे आणि आज छान अशी सुरुवात झालेली आहे दिवसाची. पूजा वगैरे केली, देवपूजा, बाकीचं घरातलं कामसुद्धा बाकी आहे, पण अगोदर पूजा करून घेतली. तर चला बघूया आज काय काय होईल हे ह्या व्हिडिओमध्ये मी शेअरच करेन. तसे अजून 2 प्रोडक्ट आहेत ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत, खूप छान आहेत ते, काही प्रमोशन वगैरे नाहीत, मी जे यूज करते तेच आहेत. तर थोडं पुढे मी दाखवेनच कसे आहेत काय आणि त्याची लिंकसुद्धा देईन. तर नाश्त्यामध्ये तर नाश्ता नाहीच, जेवणच म्हणायचं. तर भात आणि कढी. तर रात्री मी कढी बनवलेली आणि मी थोडीशी जरा जास्तच बनवलेली, कारण मला कढी खूप आवडते, भाकरीसोबतसुद्धा आणि भातासोबत तर एक नंबर कॉम्बिनेशन आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ह्या कढीचीसुद्धा रेसिपी मी शूट केलेली आहे, ते सुद्धा मी पुढे शेअरच करते. तर छान असं ह्याच्यावरती असं टाकून लागतं. दह्याची बनवली, ताक काही नव्हतं त्यामुळे दहीचं हे केले, पण छान झाली. चला मी आता जेवण करून घेते. मला तर खरंच खूप कढी आवडते, तुम्हाला आवडते की नाही ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि मी पुढे ह्या कढीची रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे आणि अगदी साधी सोपी आहे, जास्त काही लागत नाही आणि टाईमसुद्धा लागत नाही आणि साहित्यसुद्धा नाही. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा.
अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, जास्त साहित्यसुद्धा लागत नाही आणि कमी वेळेत होतं. तर इथं मी कढईमध्ये तेल ओतून घेतलं. तेल थोडंसं जरा जास्त टाकायचं जेणेकरून चवसुद्धा खूप छान येते. आणि त्यानंतर मग तेल गरम झालं की थोडीशी मोहरी आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. जिरंसुद्धा टाकायचं, पण जिरं मी अगोदरच वाटणामध्ये बारीक करून घेतलेलं आहे जेणेकरून टेस्टसुद्धा छान येते त्यासाठी. तर इथं माझ्याकडे फ्रेश काही कढीपत्ता नव्हता, थोडंसं होतं ते पण सुकलेला, तरीसुद्धा मी कढीपत्ता टाकलेला आणि शेवटी ते व्हिडिओच्या नादात थोडासा करपलासुद्धा आहे. तर आता इथं मी मोहरी टाकून घेतली आणि त्यानंतर कढीपत्तासुद्धा टाकून घेते. आणि कढीपत्त्याने आहे ना खरंच टेस्ट खूप छान येते कढीला. आणि कढी आहे ना आपण जास्त करून उन्हाळ्यातच बनवतो. तर आता मी उन्हाळ्यात आता फर्स्ट टाईमच बनवलेली आहे. आता नाही म्हटलं तर आठवड्यातून एकदा तरी होतेच कढी आमच्या घरात. तर बघा थोडंसं व्हिडिओच्या नादात मी इथं थोडासा कढीपत्ता करपला. तर ह्या वाटणामध्ये लसूण, मिरची, थोडंसं जिरंसुद्धा बारीक करून टाकलेलं आहे आणि तेच वाटण मी आता तेलामध्ये टाकलं आणि ते चांगलं परतून घेते. तर त्यानंतर मग हळदसुद्धा टाकलेली आहे. जिरं बारीक करून टाकली ना खरंच वेगळी छान अशी टेस्ट येते, त्यामुळे मी वाटणामध्ये जिरं बारीक करून टाकलेलं. तर आता त्यानंतर मग थोडंसं हे भाजून द्यायचं तेलामध्ये. त्यानंतर मग इथं मी दह्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं आणि ताक नव्हतं त्यामुळे, आणि त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा मी बेसन पीठ टाकलेलं आहे. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, चवसुद्धा खूप छान येते आणि थोडासा कढीला असा घट्टपणा येतो त्यासाठी. तर इथं ते दोन्ही पण मी टाकून घेतलेलं आहे.
सॉरी कढी ताक आणि थोडंसं त्यामध्येच मिक्स करून बेसन. तर आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि कढीला फक्त उकळी येऊन नाही द्यायची, कारण उकळी आली की कढी फुटते आणि चवीलासुद्धा चांगली लागत नाही. त्यासाठी फक्त हलकंसं गरम झालं की गॅस बंद करायचा. तर थोडासा मोबाईलमध्ये असा फेंट कलर दिसतोय. त्यानंतर मग इथं मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आणि गॅस बंद केलेला आहे. तर बघू शकताय साधे आणि सिंपल आणि झटकीपट अशी आपली कढी रेडी झालेली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही कशी बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा.
आता मस्त असं जेवण केलं आणि आता तुम्हाला मी दाखवते काय प्रोडक्ट मागवलेत. फ्लिपकार्टवरून मागवलेत, पण खरंच खूप छान आहेत. तर हा बेलाविटाचा परफ्यूम आहे. गेल्या वेळेस मी सांगितलेलं आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलं होतं, पण तेव्हा ताईंच्या बऱ्याचशा कमेंट आलत्या की त्यातला छोटा असा पॅक अवेलेबल नाही का, आणि तेव्हा नव्हता पण. तर आता छोटं पॅक अवेलेबल झालेत आणि हे दोन मी घेतले सोबतच. आणि ह्याच्या अगोदर पण मी वापरलेत, असं नाही की हे प्रमोशनचे वगैरे आहेत, असं काहीच नाही. फक्त मला छान वाटलं तर चला म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं. तर हे बघा दोन बॉटल आतापर्यंत संपलेत आणि खरंच खूप छान आहे. असा उग्र वास किंवा स्ट्रॉंग वास अजिबात नाही, असा सौम्य असा त्याची स्मेल आहे आणि बऱ्याच वेळ टिकतो सुद्धा, लॉंग लास्टिंग सुद्धा आहे. आणि फक्त हे मला हे मी सेपरेट सेपरेट घेतलेलं, एकदम असं काही दोन घेतले नव्हते, त्यामुळे मला हे 100 का 125 रुपयाला एक असं भेटलेला. आणि आता मी बघितली ऑफर चालू आहे, तर मला हे फक्त दोन 180ला असे दोन भेटलेले आहेत आणि खरंच खूप छान आहेत. तर एक मी हे दोन्ही पण आहेत ना डेट वुमेनचं आहेत आणि ह्याच्यातला एक वेगळा घेतला मी, कारण सेम सेम नव्हते, कारण मला हा खूप आवडतो डेट वुमनचा, पण तसा काही नव्हता, त्यामुळे मला एक वेगळा घ्यावा लागला. हे सेनोरिटा वुमन बघूया आता हे सुद्धा मी ट्राय करून बघेन. पॅकेजिंग अशी आहे, तर बघा. तर हा आहे डेट वुमनचा आणि हा, आणि मी हलवू नको, पाय घे मागं. आणि हा आहे सेनोरिटाचा, दोन्ही हे आहेत, पण ह्याचा काही अजून मी वास बघितला नाही कसा आहे. खूप छान आहे बरं का, ह्याच्यापेक्षा मला तर ह्याचा खूप आवडला. बघ ना, खरंच सेनोरिटा वुमन सुद्धा खूप छान आहे. मी ह्याच्या आधी हे जे 3 वापरलेत, पण पहिल्यांदा मी हा ट्राय केला, म्हणजे ते ऑफर होती तर चला म्हटलं आपल्याला एवढं स्वस्त भेटते तर घेऊन टाकावं.
कारण मला आहे ना असं सौम्य वासाचेच परफ्यूम आवडतात आणि हे बरं आहे आपलं छोटं आपल्या पर्समध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो, त्यामुळे मी हे घेतले. बेस्ट आहे. आणि हा सुद्धा, हा तर मी खूप दिवसापासून वापरते त्यामुळे सांगते. तर तुम्हाला जरी हे पाहिजे असेल किंवा तुम्हाला जरी परफ्यूम आवडत असतील, बऱ्याच ताईंना आवडत नसते, काय काय ताईंचं डोकं वगैरे दुखतं, पण मला खूप आवडते. फक्त मला आहे ना असं सौम्य वास पाहिजे, स्ट्रॉंग वास अजिबात आवडत नाही. जरी हा तुम्हाला परफ्यूम घ्यायचा असेल तर ह्याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, तिथून तुम्ही नक्की परचेस करू शकता. खरंच खूप छान आहे. आणि लिंक मी प्रत्येक प्रोडक्ट जी मी तुमच्यासोबत शेअर करत असते ना त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, जेणेकरून तुम्हाला पण इझिली तिथून तुम्ही ते परचेस करू शकता त्यासाठी. तर हे एक झालं. आणि मी हा पहिल्यांदा मी काय रोजमेरी वॉटर मागवलेला आहे. बघूया आता, हे काय मी ह्याच्या अगोदर मागवलेलं नव्हतं, पण केसांसाठी खरंच खूप छान आहे. आणि ह्याचे रिव्ह्यूसुद्धा मी बघितलेत, तर एकदम सिल्की आणि शायनी केस होते. तर बघूया आता यूज केल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन कसं आहे काय आहे, कारण अजून मी खोललं पण नाही हे. आणि हे सुद्धा मला खूप स्वस्त भेटले, नाहीतर मेडिकल स्टोअरमध्ये आपल्याला हे महाग भेटतं 200-250 रुपयाला. तर हे मला फक्त किती 150 रुपयाला भेटले, हे 141 रुपयाला. ह्याच्यामध्ये हे जोडायचं आहे आणि जेव्हा आपण केस धुईल ना त्याच्या अगोदर अर्धा तास ते आपल्या केसावर स्प्रे करायचं. फ्रिजी हेअर वगैरे असतात ना ते एकदम स्मूथ आणि सिल्की होते. बघूया आता हे मी वापरून बघते. आणि रोजमेरी तसं आपल्या केसासाठी खूप चांगलं आहे, केस वगैरे गळती थांबवते. पण मी अजून काही यूज केलं नाही, त्यामुळे मी म्हणते यूज केल्यानंतर मी तुम्हाला ह्याचा सुद्धा रिझल्ट सांगेल. जरी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. जी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तिथून तुम्ही परचेस करू शकता जर तुम्हाला हवं असेल तर. तर चला, तर अन्वीचा असा आहे लुक. बघू अन्वी, बोल तू, बोल ना. थांब, थोडीशी पावडर झाली. कसं वाटतंय माझा लुक विचार,
माझा लुक कसं वाटलं तुम्हाला नक्की करून सांगा.
मोठ्याने बोल ना.
तुम्हाला कसं वाटलं माझा लुक नक्की कमेंट करून सांगा.
हेअरस्टाईल दाखव पाठीमागून, गोल फिर, कॅमेऱ्यामध्ये येत नाही. हां हां
आले बघ. उय्यम
हां, बोल बोल.
उय्यम्मा उय्यम. पहिलं कसं पाव करे उय्यम्मा मैं तो कर गई उय्यम्मा मैं तो कर गई उय्यम्मा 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 मोई से लड़िया उय्यम्मा मैं तो तेरे डर गई.
कुठे चालली तू?
डोळ्यात बट गेलं.
हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळपासूनचं तर रुटीन तुम्ही पाहिलंच असेल. तर आता छान अशी रेडी झालेली आहे. जो त्या दिवशी मी ऑनलाईन ब्लाऊज मागवलेला रेडीमेड, तो सुद्धा वेअर केला आहे. हा साडी थोडासा मिसमॅच होतो आहे म्हणून. तर चला आता नाही म्हटलं तर 8:30 वाजलेले आहेत आणि आता मी चाललेले आहे ओटी भरण्यासाठी. डोहाळे जेवण आहे तिकडे चाललेलं आहे. अन्वीचा सुद्धा लुक मी तुम्हाला दाखवलायच. तर चला व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, जेवढं शक्य होईल तिथंसुद्धा तेवढं मी शेअर करेन, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि आजचा हा लुक तुम्हाला कसा वाटला आणि ब्लाऊज ह्या साडीवरती कसा वाटतोय तो सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला, आणि चालले इकडं काय चाललंय अन्वी? नेल पेंट लावायचं.
त्यानंतर मग घरी आले. नाही म्हटलं तर आता 9:30 9:45 झालेत. साडी वगैरे चेंज केली कारण स्वयंपाक करायचा होता आणि ती ऑर्गेन्झा साडी असल्यामुळे खूप अशी त्यामध्ये काही सुचत नाही त्यासाठी. तर आम्ही दोघे काही तिथून जेवण करून आलतो. पावभाजी वगैरे होते, पुलाव होता, गुलाबजामसुद्धा होता, तुम्हाला दाखवलंच मी. तर अन्वी आणि मी तिथून जेवण करून आलो, पण मिस्टरांसाठी थोडासा स्वयंपाक बनवायचा होता. जाताना म्हटलं बनवायचं, पण म्हटलं कधी तर उशीरच होतो जेवायला, त्यामुळे म्हटलं आल्यानंतर काय एक भाकरी थोडीशी भाजी काहीतरी बनवायची, त्यामुळे म्हटलं आल्यानंतर बनवावं. पण आल्यानंतर कुठून आल्यानंतर आहे ना खरंच खूप कंटाळा येतो, असं वाटतं काही करायला नको. पण आता म्हटलं आपण जेवलं आहे तसं नको थांबायला. तर मग अन्वीचं चाललेलं, मम्मी मी हे करते ते करते. अन्वीने सुद्धा चेंज करून घेतलं कारण आता गरमी खूप वाढले आणि तशा आता अन्वी तसे ड्रेस जास्त वेळ घालत नाही, तर तिने सुद्धा चेंज केलं. जे काही डेली यूजचे कपडे आहेत, टी शर्ट पॅन्ट ते घालून घेतलं. आणि आता इथं मी स्वयंपाकाला लागलेले आहे. पाणीसुद्धा पिंपामधलं संपले, ते सुद्धा ओतायचं आहे. आणि डोहाळे जेवणाचा कार्यक्रमसुद्धा खूप छान झाला. मस्त असं डेकोरेशन वगैरे केलं, बायका पण खूप छान छान अशा साड्या वगैरे घालून आलत्या. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉग हा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.
हे करतो.